श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या सेवेमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलेले आहे, ते म्हणजे स्वामी स्वामी समर्थांची नित्यसेवा कशी करायची. तर आपल्यापैकी सर्वांनाच माहिती असेल स्वामींची नित्यसेवा कशी करायची. बहुतेक केंद्रांमध्ये पण सांगितलं जातं की दररोज आपण स्वामींची नित्यसेवा कशा प्रकारे करायची आहे, त्यामुळे आपल्याला किती फायदे घरामध्ये जाणवून येतात. तर त्याबद्दल मी तुम्हाला आज थोडीशी माहिती सांगते. तर नित्यसेवा म्हणजे काय, तर आपण दररोज स्वामींना अर्थतेने मारलेली हाक म्हणजे नित्यसेवा. तर या नित्यसेवेमध्ये आपण काय काय करू शकतो, तर सर्वप्रथम तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल स्वामी समर्थांची नित्यसेवेचं एक पुस्तक असतं, ते तुम्हाला जवळील स्वामींच्या केंद्रामध्ये मिळेल. त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृत हे सुद्धा ग्रंथ तुम्हाला स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जाईल. आणि स्वामींची स्वामींचा जप करण्यासाठी माळ असते, एक तुळशीची माळ, ती पण तुम्हाला जे पूजेचे सर्व साहित्य मिळतं त्या शॉपमध्ये मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला तीन साहित्य लागणार आहे. तर सर्वात आधी नित्यसेवेमध्ये तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवेचं पुस्तक असतं, त्या पुस्तकामध्ये स्वामी स्तवन हा पाठ किंवा प्रार्थना म्हणूया त्याला, स्वामी स्वामी स्तवन प्रार्थना पुस्तकामध्ये असते. तर सर्वप्रथम आपल्याला ती प्रार्थना हात जोडून स्वामींना स्वामींच्या समोर बोलायची आहे. ती एक प्रार्थना म्हणून झाल्यावर आपल्याला स्वामींची जपमाळ घ्यायची आहे. जर तुम्हाला पॉसिबल असेल तर तुम्ही अकरा वेळा स्वामींचा जपमाळ घेऊ शकता, किंवा तुम्हाला <clears throat> एक वेळा जरी जमेल जमले तरी पण तुम्ही एक वेळा स्वामींची जपमाळ घेऊ शकता श्री स्वामी समर्थ या नामावरती. त्यानंतर आपल्याला स्वामी चरित्र सारामृतमधले तीन अध्याय दररोज वाचायचे असतात. हे पहिल्या दिवशी एक दोन तीन, दुसऱ्या दिवशी चार पाच सहा अशा प्रकारे आपल्याला त्या च स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय असतात. तर सात दिवसामध्ये तुमचे तीन तीन अध्याय करून सात दिवसामध्ये ते स्वामी चरित्र सारामृत कंप्लीट होईल. तर अशा प्रकारे आपण स्वामी चरित्र सारामृत वाचायचे आहे दररोज. तर हे वाचायचं काय आहे आपल्याला, तर आपल्याला तुम्हाला सर्वांना माहितीच असेल की स्वामींची भक्ती ही खूप चांगल्या प्रकारे केली जाते. त्या भक्तीतून आपल्याला खूप असे चांगले रिझल्ट आलेले आहेत. तर त्यामुळे आपल्याला तीन अध्याय रोज वाचायचे असतात. तर तीनच अध्याय का वाचायचे असतात, तर आपल्याला पहिला अध्याय हे आपल्या भूतकाळामध्ये ज्या काही चुका झालेल्या असतील त्याची क्षमा याचना म्हणून हा पहिला अध्याय आपण स्वामींच्या चरणी वाच वाचून ती सेवा रुजू करत असतो. त्याचबरोबर दुसरा अध्याय म्हणजे आपल्या वर्तमान काळामध्ये ज्या काही चुका होत असतील त्या त्याचं आपल्याला स्वामी त्याच्यासाठी आपल्याला त्या चुका होऊ नयेत यासाठी स्वामी आपल्याला चांगली बुद्धी देवोत यासाठी आपण तो दुसरा अध्याय वाचून स्वामींच्या चरणी अर्प आपली सेवा रुजू करायची असते. त्याचबरोबर तिसरा अध्याय म्हणजे भविष्यकाळामध्ये ज्या काही आपल्याकडून नवीन प्लॅनिंग असतील किंवा आपल्या भविष्यकाळामध्ये आपल्याला चांगली बुद्धी यावी, जे काही आपले इम्पॉर्टंट जे निर्णय असतात ते घेण्याची आपल्याला चांगली बुद्धी यावी. त्याचबरोबर आपला स्वभाव, आपली जे काही विचार करण्याची क्षमता असते त्यामध्ये आपल्या काही चुका होऊ नये यासाठी आपण ती तिसरा अध्याय स्वामींच्या चरणी वाचून ही सेवा अर्पण करत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला तीन अध्याय दररोज वाचायचे असतात. त्याला स्वामींची नित्यसेवा असं रूप दिलेलं आहे. तर तुम्ही हे नित्यसेवा नक्की जर करत असाल तर चांगली गोष्ट आहे, नसेल करत तर आजपासून तुम्ही सुरुवात करा, खूप चांगले अनुभव येणार आहेत. आणि मी स्वतः स्वामींची नित्यसेवा रोज करते आणि माझ्या आयुष्यामध्ये खूप चांगले रिझल्ट आलेले आहेत, चांगले अनुभव आलेले आहेत मला. तर मी तुमच्यासोबत ते सगळे शेअर करणार आहे. तर हा महत्त्वाचा व्हिडिओ मला वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मी हा व्हिडिओ, ही माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर त्याच्यावर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा व्हिडिओ, जेणेकरून आपल्या हातून थोडीशी स्वामींच्या सेवेचं काहीतरी उपयोग होईल चांगला, जे आपण दुसऱ्या लोकांना देखील पोचवू शकेल असं. तर ठीक आहे, एवढीच माहिती होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.